तर पहिला प्रश्न असा आहे की आमच्या ह्या विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हे जे जिल्हे आहेत हे एक झाडीपट्टी रंगभूमीचे जिल्हे म्हणून यांची एक प्रचिती आहे. हे जवळपास एकशे पासष्ट वर्षांची परंपरा झाडीपट्टी रंगभूमीच्या माध्यमातून चालू आहे. या ठिकाणी नाटकच्या माध्यमातून आधी तमाशे, त्याच्यानंतर म्हणजे गोंधळ तमाशे, नंतर नाट्य नाटकं आणि त्यानंतर कालांतराने मग आमच्याकडे पण हे लावणी सूची वगैरे कार्यक्रम सुरू झाले. आज या झाडीपट्टी रंगभूमीमध्ये म्हणजे हा जो एक माहेरघर आहे, लाखांदूर तालुका म्हणजे देसाईगंज वडसा हे झाडीपट्टीचं माहेरघर आणि या लगतच आमच्या लाखांदूर तालुक्यामध्ये आज पहिल्यांदा आज तुमच्यासारख्या सेलिब्रिटींचा एक कार्यक्रम होतो आहे. नंतर कालांतराने एक कार्यक्रम आहे तो मासळला, पण तो नंतर आहे. या ठिकाणी तुम्ही आज आलात याबद्दल म्हणजे या ठिकाणी तुमचं सादरीकरण करताना म्हणजे तुम्हाला कसं वाटत आहे, का वाटत आहे, याबद्दल सुरुवातीला सांगा.
अ, खरं तर हा सगळा पंधरा सोळा तासांचा प्रवास करून इथं पोहोचल्यानंतर अ, मनात खूप सारे प्रश्न आहेत की अ, ह्या लाखांदूर भागामध्ये आम्ही फर्स्ट टाइमच शो करतोय किंवा परफॉर्म करतोय. तर अ, इकडचे जे नाटकं असतात, मी ऐकून आहे की अ, काहीतरी एका विषयावरती ते नाट्य सादर केलं जातं आणि नंतर मग त्यात छोटे छोटे त्यांचे डान्स फॉर्म पण असतात. तर मग मला खरं तर हे पण पाहायची खूप उत्सुकता आहे की जर मला वेळ भेटलाच तर मी नक्कीच पाहीन. पण अ, इत- महाराष्ट्रभरात काम करत असताना, शोज करत असताना इथे सुद्धा अ, हिऱ्याची हिरकणी हिंदवी पाटीलचा हा ग्रुप नक्कीच काहीतरी एक ठास देऊन जाईल किंवा काहीतरी पब्लिकला देऊन जाईल, एक आनंद देऊन जाईल किंवा ते म्हणतात ना की हां, प पुन्हा एकदा हिंदवी पाटील ह्या गावात आली पाहिजे, असं तरी मी नक्कीच देऊन जाईल. आणि खूप छान वाटतंय की इथपर्यंत आम्ही आलो आहे. प्रवासाचं तर काही सांगूच शकत नाही. आणि पूर्ण टीम आहे माझी, आम्ही पूर्ण सोळा सतरा लोक आहोत. आपण टोटल तीन तासांचा कार्यक्रम करणार आहोत आज आणि त्यामध्ये आज वेगवेगळ्या प्रकारची अ, नृत्य असतील, गाणी असतील, ते घेण्यात येणार आहे.
त्या वर्षापासून आले आणि किती प्रयोग केले या क्षेत्रात? आणि या क्षेत्रात येताना तुम्ही मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टी न निवडता हाच तुम्ही प्रयोग का निवडला?
मला ह्या क्षेत्रात येऊन दोन वर्ष झाली आणि हे माझं क्षेत्र नव्हतंच खरं तर.
हं.
डान्स हा फक्त माझी एक आवड होती आणि अ, माझं खरं पॅशन म्हणजे मला ऑफिसर व्हायचं होतं, हे होतं. ह्यामध्ये मी नंतर वळाले, I think lockdown नंतर जेव्हा माझा जॉब गेला.
तुम्ही आजपर्यंत किती कार्यक्रम केले?
असं सांगता नाही येणार कारण कधी
एक महत्त्वाचा प्रश्न आहे की नृत्याच्या क्षेत्रात आज मुली यायला मागे पुढे पाहतात. या क्षेत्रामध्ये आपण आज एक चांगलं नाव कमवलं आहे. युवतींसाठी तुमचा काय संदेश असेल?
अ, नृत्य हे ऐतिहासिक काळांमध्ये जरी आपण चाळलं किंवा ते जर आपण त्याचं काही शोधण्याचा प्रयत्न केला तर सहजपणे भेटण्यासारखे आहे. म्हणजे ते मंदिरातल्या अवशेषावरती असतील किंवा मूर्त्यांमधून असेल, खूप साऱ्या ग्रंथांमधून असेल. तर नृत्य हे कुठंच वाईट नाही आहे. पहिली गोष्ट तर ही क्लिअर असावी प्रत्येकाच्या मनात आणि डोक्यामध्ये. अ, नृत्य हे आनंद व्यक्त करण्याची गोष्ट आहे, राग व्यक्त करण्याची गोष्ट आहे आणि अ, खूप साऱ्या स्टोरीज नृत्यांमधून आपण दर्शवतो आणि सांगू शकतो. तर जर ॲज अ गर्ल मी जर ह्या क्षेत्रात उतरते आहे तर अ, मी काहीतरी एका गोष्टीचा वसा घेऊन उतरला पाहिजे की माझ्याकडून जनतेपर्यंत किंवा अ, जे पण प्रेमी आहेत, जे पण ज्यांनाही डान्स आवडतो किंवा नृत्य आवडतं, त्यांच्यापर्यंत खूप साऱ्या चांगल्या गोष्टी पोहोचाव्यात आणि त्यातून नवीन नवीन काहीतरी बोध सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे किंवा कोणी त्या नृत्याकडे बोट न करता आनंद घेतला पाहिजे.
झाडीपट्टीमध्ये ताई वर्षे उसगावकर असतील, सुरेखा पुणेकर असतील, जे चांगले चांगले सेलिब्रिटी येऊन गेले आहेत. रमेश भाटकर जे आहेत, मोहनजी जोशी आहेत, सदाशिव अमरापूरकर आहेत, अनेक दिग्गज कलावंत या झाडीपट्टीमध्ये आले. त्यांनी या ठिकाणी आपल्या नाटकांचं सादरीकरण पण केलं आहे. मकरंदजी अन अनसपुरे पण आत्ता येऊन गेले, प्रिया बापट वगैरे. पण त्यांच्या कार्यक्रमाला जाताना जे उत्सुकता नव्हती, जे गर्दी राहत नव्हती, त्याच गर्दी म्हणजे आज आमच्या पिंपळगावच्या कार्यक्रमाला गर्दी एक हिंदवी पाटील म्हणून या ठिकाणी जी गर्दी आली आहे, ही गर्दी याच्यासाठी आली आहे की एक चांगलं आपल्याला काहीतरी केलं, चांगली एक सेलिब्रिटी आणि युवकांमध्ये जो एक म्हणजे हिंदवी पाटील, गौतमी पाटील जे उत्साह आहे या माध्यमातून म्हणजे कुठंतरी म्हणजे मी ते बोलणार नाही की अश्लीलतेचं ग्रहण जे राहते, पण महत्त्वाचा विषय म्हणजे एक आज जो जमाना ज्या पद्धतीने चालत आहे की रिमिक्सचा जमाना, रिमिक्सच्या बाजूला जाऊन मराठमोळी लावणी हे क्षेत्र आपण जे निवडलं, हे म्हणजे कसं काय आपल्याला म्हणजे आत्मसात झालं, हे आपण निवडण्यामागचं कारण याबद्दल काही सांगा.
हम्म, हम्म. हम्म. अ, सुरुवात ही झाली दोन हजार नऊमध्ये, जेव्हा मी आर डी सीला होते. मी राजपथ चालले दोन हजार नऊ साली. अ, मी महाराष्ट्र रिप्रेझेंट केला होता राजपथाला. अ, प्रतिभाताई आपल्या प्रेझेंट हो राष्ट्रपती होत्या, तर अ, त्यांच्यासमोर तो मला करायचा मान सन्मान भेटला होता.
पाटील.
तेव्हापासून लावणीची खरं तर जास्त क्रेज मला बसली. आणि अ, जेव्हा मी ग्रुप जॉईन केला, जेव्हा मी आधी जुन्या ग्रुपला होते त्यावेळेस पण मी लावणीच करायचे.
आणि मराठी लोकगीतं करायची. तर ते प्रेक्षकांना आवडायला लागलं होतं आणि तेव्हा पण रहन-सहन माझी अशीच होती आणि आता पण रहन-सहन तशीच आहे. तर अ, त्यामध्ये जी आवड आहे म्हणजे जी लोकांना पसंत पडलं त्यांनी आणखीन उत्साह माझा वाढत गेला आणि हेच सगळ्यात मोठं कारण आहे की मी आज त्यांच्यामुळे इथपर्यंत आहे.
झाडीपट्टीमध्ये जवळपास किती तुम्ही प्रयोग केले असेल, काही अंदाज सांगू शकाल या चार जिल्ह्यात म्हणून?
अ, हा माझा चौथा का पाचवा कार्यक्रम आहे.
प्रेक
नागपूरमध्ये गेल्या वर्षी दोन केले मी, तीन केले सॉरी, पण ग्रुप नव्हता त्यावेळी, एकदाच ग्रुप होता आणि दोनदा मी एकटीच आले होते आणि हा दुसरा आहे.
अच्छा.
नागपूरमध्ये झाडीपट्टी नाही.
ताई, मागील काही दिवसांपूर्वीपासून एक रील व्हायरल होत आहे की कुठल्याही चांगल्या माणसाचा हात सोडला की त्याची प्रगती खूप लवकर होत आहे.
कुठली?
त्यात दोन राजकीय व्यक्तींचं नाव घेतलं जात आहे की एक एकनाथ शिंदे ज्यांनी उद्धव साहेबांचा हात सोडला आणि त्यांनी प्रगती केली, त्यानंतर अजितदादांचं आणि तिसरं नाव तुमचं घेतलं जात आहे की तुम्ही कोण्यातरी एका कला मोठ्या कलावंतांचा हात सोडला आणि तुम्ही सुद्धा प्रगती केली. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
डायरेक्ट सांगायचं झालं तर मी हात सोडला नव्हता, मला काढण्यात आलं होतं. सो <laughs>
म्हणजे बोलण्याचा उद्देश असा होता की सुरुवातीला गौतमी पाटील ह्या कुठंतरी नावारूपास आलेला, त्यांच्या ग्रुपमध्ये काम करताना तुम्ही काम करत होते,
हां. हम्म.
पण आज हिंदवी पाटील यांनी एक स्वतःची एक वेगळी क्रेज निर्माण केली, एक वेगळी ओळख निर्माण केली.
हम्म.
आणि आम्ही एक एक माध्यम प्रतिनिधी म्हणून आम्ही पण अनुभवतो, आम्ही पण पाहतो. आज म्हणजे मासळला पण कार्यक्रम आहे, वेळ आहे त्या कार्यक्रमाला, पण आज पिंपळगावच्या कार्यक्रमाला एक वेगळी तळमळ आहे. आणि लोकांचा पण तो म्हणणं आहे की गौतमीपेक्षा हिंदवी चांगली छान नाचते.
प्रत्येकाचा डान्स फॉर्म वेगळा असतो, पहिली गोष्ट म्हणायला गेलं तर.
हे हां, तर ते आपण म्हणजे का कसं का केलं त्याबद्दल
हा, अ, सगळ्या प्रत्येकाचा डान्स फॉर्म वेगळा आहे. आज महाराष्ट्रात बरेच असे चार पाच डान्सरचा ग्रुप आहे की जो फेमस आहे, त्यातला आपलाही एक ग्रुप आहे. तर अ, तुम्ही बघाल तर प्रत्येकाचा डान्स फॉर्म वेगळा आहे, प्रत्येकाची स्टाईल वेगळी आहे प्रेझेंटेशनची. तशी आपली स्टाईल ती सगळ्यात हटके आहे. का हटके? कारण आपण फक्त डी जे शो करत नाहीत किंवा फक्त आपण अ, धांगडधिंगा सॉंग्स किंवा असे फक्त उडती गाणी ज्याला आपण म्हणतो तशी घेत नाहीत. आपण गण, गवळण, लावण्या, अ, पोवाडा, शेतकरी गीत, अ, असं काहीतरी सॉन्ग घेतो की जसं मी नवरात्रीतसुद्धा घेतलं होतं लेडीजवरून की अ, जसे रेप वगैरे होतात त्याच्यावरून मी एक थीम बसवली होती. तर ह्याच्यामध्ये माझा पूर्ण ग्रुप समाविष्ट असतो आणि त्याच्यामुळे जास्त करून महिलांना ते खूप अट्रॅक्टिव्ह असतो की हिंदवी येते, हिंदवी येते म्हणून. आणि अ, महिला जास्त करून त्या पुरुषांना गावातल्या सांगतात की हिंदवी ताईंना घेऊन या.
बरोबर.
तर हे माझं नशीब आहे की मी आज हिंदवी आहे.
इथल्या प्रेक्षकांचा प्रत प्रतिसाद कसा आहे आपल्याला?
खूप खूप सुंदर प्रतिसाद आहे. कारण योगेश दादांनी मला जेव्हा कॉन्टॅक्ट केला त्यानंतरपासूनच पोस्ट पडायला सुरू झालेल्या होत्या, स्टोरीज पडायला सुरू झाल्या होत्या. मी आत्तापर्यंत स्टोरी मेन्शन बॅक देते. तर मी उत्सुक आहे सगळी गर्दी पाहण्यासाठी खरं तर.
म्हणजे आमच्या इकडे झाडीपट्टीमध्ये डान्स हंगामा आणि लावणी याच्यामध्ये खूप फरक आहे. परंतु आपल्या भागामध्ये डान्स हंगामा कमी बजेटमध्ये आणि मनोरंजनाचं जास्त साधन म्हणून त्याच्याकडे पाहिला जातो आणि लावण्या हा कमी होतात. तर त्यासाठी प्रतिसाद कसा दिसतो आहे आणि जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो लोकांकडून तुम्हाला कसा वाटला?
आज मी म्हणजे जशी उतरले मी आला मला I think वाटतं तीन तीन वाजेपर्यंत मी पोहोचले होते. तर बाहेरून दोन मुलं पळत पळत आली की अच्छा ते तुम्ही आहेत का, <laughs> की ताई तर तू मी एक फोटो घेऊ शकतो का?
मी मी
त्याच्यावरूनच कळालं की सगळे खूप उत्सुक आहेत त्या गोष्टींसाठी की आज आपल्या गावात हिंदवी पाटील ताई येत आहेत आणि काहीतरी वेगळं पाहण्याची पण उत्सुकता बहुतेक सगळ्या प्रेक्षकांमध्ये असेल असं मला वाटतं आणि नक्कीच आपण त्यांची एन्जॉयमेंट होईल असं ग्राह्य धरू.
आतापर्यंत आपण प्रयोग केले, या प्रयोगांमध्ये काही तुम्हाला वाईट अनुभव प्रेक्षकांकडून काही आलेत का?
वाईट अनुभव असा नाहीच आला, कधीच नाही आला किंवा खालून कमेंट्स वगैरे अशा पास झाल्या असं काहीच नाही. फक्त कधीतरी एकदा एका शोला I think गेल्या वर्षी दगडफेक झाली होती, तेव्हाच फक्त एकदाच असा इन्सिडन्स घडला, पण त्यानंतर नाही.
तर पुन्हा एक प्रश्न की तुम्ही म्हटले की बा मला स्पर्धा परीक्षेला जायचं होतं, पण बाय चान्स लॉकडाऊनमुळे म्हणा किंवा बाकी काही कारणामुळे तुम्ही या क्षेत्रात आला, तो क्षेत्र बेस्ट असता की हा क्षेत्र बेस्ट वाटतोय?
विषय असा आहे की त्यातही मी खुश असले असते आणि ह्यात मी खूप खुश आहे, कारण डान्स हे पॅशन आहे, ते कधीच सुटलं नसतं. ॲज जरी मी ऑफिसर झाले असते तरी डान्स हा माझ्यातला सुटलाच नसता, पण आज मी डान्समध्ये सुद्धा पुढे आहे तर मी आज खुश आहे.
ही आवड कधीपासून निर्माण झाली तुम्हाला डान्स? कुठून?
लहानपणापासून आवड होती, लहानपणापासून गॅदरिंग्स वगैरे, हां गॅदरिंगमध्ये वगैरे भाग घ्यायचे मी.
घरी कोणी? अच्छा.
तर आई थोडंफार सांगायची, कारण मी खानदेशी असल्यामुळे आमच्याकडे खूप साऱ्या गोष्टींमध्ये डान्स केला जातो, तर ते म्हणजे लहानपणापासूनच घरात तसं वातावरण आहे.
अच्छा.
पुन्हा प्रश्न एक ताई, आताच म्हणजे आमच्या प्रतिनिधींनी तुम्हाला प्रश्न केला की तुम्ही गौतमी पाटील यांच्याकडे काम करत असताना तुम्हाला त्यांनी काढलं, असा प्रश्न होता. तुम्ही सांगितलं की तुम्ही म्हणलं की मला काढलं.
त्याचं कारण काय असावं?
का बरं काढलं असेल त्यांनी, याच्यावर कधी तुम्ही म्हणजे असा
विचार अ, खूप केला ह्या ह्याच्यावरती, अजून पण त्या गोष्टींचा त्रास होतो की कारणच भेटलेलं नाही.
म्हणजे त्यांना तुमची प्रगती, तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठे कलावंत असं काही त्यांना वाटलं असेल?
नाही नाही, विषय असा आहे की मला अजूनपर्यंत माहीत नाही की त्यांच्या मनात काय आहे, काय नाही. पण मी त्यांची एका गोष्टीमुळे कायम आभारी राहील की त्यांच्यामुळे मला स्टेज भेटला होता. मला त्यांच्यामुळे स्टेज भेटला होता आणि अ, त्या गोष्टीचं मला काय, मी त्या गोष्टीमुळे ऋणी असेल त्यांची की त्यांनी मला त्या स्टेजपर्यंत नेलं होतं. आणि त्यानंतर काय झालं काय नाही ते मला नाही माहिती.
Thank you thank you ma'am.
Thank you so much.
मला असं वाटते की
Thank you.
चल, ऑफ the record. <laughs>
सुरुवातीपासून जेव्हा गौतमी पाटील नावारूपास आल्या आणि कालांतरानं म्हणजे काही वेळातच गौतमी आणि हिंदवी अशी एक जोडी जेव्हा समोर आली, स्टेजवर यायची, माझ्या तरी मते गौतमींपेक्षा तुम्ही छान डान्स करायचे, त्याच्यामुळे काढलं असेल का?
स्टेजवर यायची. हो. नाही नाही, विषय असा होता की अ, मी थोडासा अ, ब- अशी बीटमध्ये जरी नाचत असले पण तिला माहिती होतं पब्लिकला कसं खुश करायचं आणि तिला अजूनही ते माहिती आहे.
त्यामुळे काढलं असेल का? हो.
तर दोघींची जोडी अ, खूप जब्बर होती स्टेजवरती. आणि आत्तासुद्धा गौतमी नाव निघलं तर हिंदवी निघतंच आणि हिंदवी नाव निघलं तर गौतमी निघतंच निघतं.
हो.
त्याच्यामुळे अजूनही आम्ही दोघी कुठं सेपरेट झालो असं फील नाही येत.